विसरवाडीत वाहतुकीची कोंडी, चक्काजाम सदृश परिस्थिती. गेल्या पाच दिवसापासून धुळे सुरत महामार्गावरील चिंचपाडा ते कोलदा रेल्वे रुळाचे काम सुरू असल्याने रेल्वे फाटक दिनांक आठ नोव्हेंबर ते अठरा नोव्हेंबर पर्यंत बंद असल्याचे आवाहन रेल्वे प्रशासनाने केले होते. तसेच सुरत जाण्यासाठी पर्यायी मार्गाची सुविधा निर्माण असूनही वाहन चालक ऐकून न घेता महामार्गावरून मार्गक्रमण केल्याने पाच दिवसापासून विसरवाडी येथील जिओ पेट्रोल पंपजवळ विसरवाडी पोलिसांनी बॅरिगेट लावून रस्ता बंद केल्यामुळे असंख्य लहान मोठे वाहने, एस टी बस यांच्यामुळे चक्काजामसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. रेल्वे रुळाचे काम सुरू आहे तेव्हापासून वाहतूक अन्य मार्गाने वळविली असल्याचे प्रशासनाकडून कळविण्यात आले. या रस्त्यावर अवजड वाहने कुठून येत आहेत हा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. अवजड वाहनांमुळे प्रचंड वाहतुकीची कोंडी होत असल्याने कार चालक व इतर प्रवाशा वाहनांना त्रास सहन करावा लागत आहे. तर संपूर्ण वाहतूक कोंडीने स्थानिक विसरवाडी परिसरातील प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. नागरिकांना उड्डाण पुलाचे काम अपूर्ण असल्याने वापर बंद आहे, त्यामुळे येण्या जाण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागत आहे. महामार्गावर वाहनाच्या रांगा चालक पाच दिवसांपासून हैराण होऊन त्यांना खाण्यापिण्याची व्यवस्थासाठी पायपीट करावी लागत आहे. येथे वाहन चालकांचा आक्रोश बघताना दिसत आहे. तर दुसरीकडे सोशल मीडियावर वाहने सोडण्यासाठी पैशाची मागणी करत असल्याचे व्हिडिओ व्हायरल होत असल्याने पोलीस यंत्रणेवर प्रश्न उपस्थित झाले आहे.